हो का, काय घडणं हे आपल्या हातात नसतंय, आपल्या हातात फक्त प्रयत्न करणं असतंय. म्हणून प्रयत्न करा, कॅन्सर होऊ नये म्हणून प्रयत्न करा. मी एवढे दिवस सांगतोय, गाजराचा रस प्या, साधं गाजर घ्यायचं, त्याचा ग्लासभर रस प्यायचा, वर्षातून 15 दिवस करा, कॅन्सरपासून लांब राहू शकता. तुम्ही ऐकलं असाल, हे खूप वर्ष झालं मी सांगतोय, पण ऐकत नाही तो लोक, करत नाहीत, नुसतं ऐकतात, ह्या कानानं त्या कानानं सोडून देतात. आज कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललं, हे करून बघा. शरीर शुद्धी करा, शरीर शुद्धी ते पंचकर्मा करू शकता. नसेल तर तुम्हाला दुसरा पर्याय सांगतो, घरच्या घरी रवीनं ताक घुसळायचं, रवीनं ताक घुसळायचं, ते वस्त्रगाळ करून घ्यायचं, म्हणजे पांढऱ्या कापडातून ते गाळून घ्यायचं. एक ग्लास ताकामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आणि असं पाणी तुम्ही, हे ताकाचं पाणी कमीत कमी 5 लिटर प्यायचं, सलग 3 दिवस करायचं. भूक लागली ताक प्यायचं, तहान लागली ताक प्यायचं, झोपेत रात्री जाग आली तरी ताकच प्यायचं. 3 दिवस प्या. पहिल्या दिवशी दुपारनंतर थोडं डोकं दुखायला लागतंय, चक्कर यायला लागते, दुसऱ्या दिवशी अंथरुणावर झोपून राहायला लागतंय, तिसऱ्या दिवशी जरा जरा फ्रेश वाटायला लागतंय, बरं वाटायला लागतंय. पण 2 दिवस पहिलं खूप त्रास होतो, तिसऱ्या दिवसापासून बरं वाटतंय. चौथ्या दिवशी वरण भात वगैरे किंवा वरण भाकरी वगैरे असं तुम्ही खाऊ शकता. असं करत करत तुमचं रेग्युलर डाएट फॉलो करू शकता, रेग्युलर फूड तुम्ही घेऊ शकता. वर्षातून 3 दिवस नाही का हो देऊ शकत आपण स्वतःला, तेवढं 3 दिवस द्या. मी पाया पडून सांगतो, घरगुती उपाय आहे, ह्याला खर्च खूपच कमी आहे, नाही म्हटलं तरी चालेल, पण हे करा, ह्याच्यातून वजन कमी होईल, तुमचं उष्णता पित्त सगळं मेंटेन राहील, पण करा. आणि हे जरी नाही जमलं, समजा चक्कर मारेल, मरणार नाही मला माहिती आहे, तुम्ही तेवढ्यात 3 दिवसात मरत नाही कोण घ्या, शरीर खूप मजबूत आहे, पण विनंती करून सांगतो तुम्हाला, हे जर नाही जमलं तर बघा, कुठलंही पथ्य पाणी न पाळता रेग्युलर तुमचं काम करत तुम्हाला 15 दिवसामध्ये शरीरशुद्धी घरच्या घरी होऊ शकते. सुजीवने लिक्विड म्हणून मिळतं माझं, मी ते काय विकायला आलेलं नाही, त्याचा प्रचार प्रसार नाही करणार मी, पण ते तुम्हाला शरीरशुद्धी करून देऊ शकतं. बघा, कोटा साफ होत नाही, मूळव्याध आहे, उष्णतेचा त्रास आहे, पित्ताचा त्रास आहे, जळजळ आहे, मळमळ आहे, वजन वाढलेलं आहे किंवा वजन एकदमच कमी आहे, अशा लोकांनीसुद्धा हे करायचं आहे. पचनक्रिया बिघडलेली आहे, भूक लागत नाही, आळस आहे, थकवा आहे, ह्या सगळ्यांनी, पुरुषांनी तरी सगळ्यासाठी चालतं बरं का, कारण ह्याच्यात असे काही घटक घातलेले आहेत, वापरलेले आहेत की ज्याच्यातून एनर्जी तरी येईलच येईल, पण तुमची टोटली बॉडी सर्व्हिस.